नमस्कार शेतकरी मित्रांनो, जगाचा पोशिंदा शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण सेंद्रिय शेती करत असतो तर त्यामध्ये अनेक प्रकारचे जीवाणू खतांचा वापर केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच गोष्टीविषयी माहिती घेणार आहोत की कोणत्या प्रकारचे हे जीवाणू खते असतात आणि त्याचे काय फायदे आपल्या शेतीसाठी होऊ शकतात. तर याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. तर आजचा विषय आहे जीवाणू खतांचे प्रकार आणि त्यांचे फायदे. तर पिकांच्या वाढीसाठी नत्र व स्फुरद ही अन्नद्रव्ये महत्त्वाचे आहेत. तर या अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेसाठी निसर्गात कार्य कार्यरत जीवाणूचा वापर करणे शक्य आहे. प्रयोगशाळेमध्ये वाढ करून योग्य अशा वाहकामध्ये मिसळून जीवाणू खते तयार केली जातात. अत्यंत कमी प्रमाणात बीज प्रक्रियेवेळी वापरली असता पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत रासायनिक खतांची जी बचत असते ती आपण करू शकतो. वातावरणामध्ये नत्रवायू स्थितीत अठ्ठ्याहत्तर टक्के इतक्या मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतो, मात्र वनस्पतींना तो घेणे शक्य होत नाही आणि जमिनीतील काही सूक्ष्मजीवाणू या वायुरूप नत्राचे रूपांतर पिकांना उपलब्ध स्वरूपात करून देतात. उदाहरणार्थ रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, ॲझोस्पिरिलम आहे आणि निळे हिरवे शैवाल इत्यादी. तर या जीवाणूंची योग्य माध्यमामध्ये प्रयोगशाळेत वाढ करण्याचे तंत्र संशोधकांनी विकसित केले आहे. अशा नत्र स्थिर करणाऱ्या, जमिनीतील स्फुरद विरघळणाऱ्या व सेंद्रिय पदार्थांचे विघटन करणाऱ्या उपयुक्त जीवाणूंची स्वतंत्रपणे वाढ केली जाते. ते वाहकामध्ये मिसळून जीवाणू खते तयार केली जातात. त्यांना जीवाणू संवर्धने, बॅक्टेरियल कल्चर किंवा बॅक्टेरियल इनॉक्युलंट किंवा नायट्रोजन फिक्सर अशा विविध नावाने ओळखले जाते. जीवाणू खते हे संपूर्ण सेंद्रिय व सजीव असतात. हे जीवाणू खते वापरण्याचे प्रमाण कमी असते. पेरणीपूर्वी बीज प्रक्रियेसाठी दहा किलो बियाण्यास अडीचशे ग्राम जीवाणू खते चोळल्यास नत्राची हेक्टरी पंचवीस ते तीस टक्के बचत होते. त्याचबरोबर उत्पादनात सुद्धा पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ होते. तर यामध्ये आपण काही जीवाणूचे जे खते आहेत तर त्यांचे प्रकार आहेत, तर त्याविषयी आपण थोडी माहिती घेऊ. तर पहिला जो आहे तो म्हणजे अझोटोबॅक्टर. त्याला तो एक प्रकारचा असहजीवी प्रकारचे एक खत जीवाणू खत आहे.
या जीवाणूंचा शोध एकोणीसशे एक मध्ये सर्वप्रथम बायजेरेकिया या शास्त्रज्ञाने लावला. हे जीवाणू शेंगवर्गीय पिके वगळता इतर एक एकदल व तृणधान्य पिकांच्या मुळाभोवती राहून असहजीवी पद्धतीने नत्रवायूचे अमोनियामध्ये रूपांतर करतात. त्यामुळे नत्र पिकांना हे लवकर प्रमाणात उपलब्ध होतं. उदाहरणार्थ ज्वारी, बाजरी, ऊस, गहू, मका, कांदा, बटाटा, कापूस, सूर्यफूल, वांगी, मिरची तसेच फुलझाडे व फळ फळझाडांसाठी हे आपण वापरू शकतो. तर दुसरा जो आहे तो म्हणजे ॲझोस्पिरिलियम. हे एक सहजीवी प्रकारचं जीवाणू खत आहे. तर हे जीवाणू तृणधान्याच्या व भाजीपाला पिकांच्या मुळामध्ये व मुळाभोवती राहून सहजीवी पद्धतीने नत्र स्थिरीकरण करण्याचं काम करतं. तर हे ॲझोटोबॅक्टरपेक्षा अधिक कार्यक्षम असून दीड ते दोन पट अधिक नत्र पिकांना उपलब्ध करून देतात. ॲझोस्पिरिलियम हे प्रामुख्याने ज्वारी पिकाच्या पेरणीच्या वेळी बीज प्रक्रियेसाठी आपण याचा वापर करू शकतो. तर तिसरा जो आहे तो म्हणजे बायजेरेकिया. हे एक असहजीवी प्र प्रकारचं जीवाणू खत आहे. हे जीवाणू मुख्यतः आम्लधर्मी जमिनीत आढळतात. शेंगवर्गीय पिके वगळून एकदल व तृणधान्य पिकांसाठी याचा आपण वापर करू शकतो. तर चौथा जो जीवाणू खताचा प्रकार आहे तो म्हणजे रायझोबियम. हे आपण आपल्या सर्वांना माहितीच असेल. तर हे सहजीवी जीवाणू द्विदल म्हणजे शेंगवर्गीय पीक असतात, वनस्पती असतात, तर याच्या झाडांच्या मुळावर गाठी करून राहतात. हे जीवाणू अन्न वनस्पतीकडून घेतात, वनस्पतींच्या मुळावर ग्रंथी निर्माण करतात आणि या ग्रंथीद्वारे जे हवेतील मुक्त नायट्रोजन असतो तर त्याचं स्थिरीकरण करून अमोनियाच्या रूपाने आपल्या पिकास उपलब्ध करून देतात. पिकाच्या मुळावरील एका गाठीत लाखो जीवाणू असतात. पूर्ण वाढलेल्या गाठी लोह हिमोग्लोबिनमुळे गुलाबी दिसतात. या जीवाणूंना रोपाशिवाय स्वतंत्रपणे नत्र स्थिर करता येत नाही, म्हणून त्यांना सहजीव जीवाणू असं म्हणलं जातं. तर हे जीवाणू खत फक्त द्विदल म्हणजे शेंगवर्गीय पिकांसाठी उपयुक्त असतात. वेगवेगळ्या पिकांसाठी ठराविक प्रकारचे रायझोबियम गटाचे जीवाणू खत आपल्याला वापरावे लागते. तर महत्वाचे रायझोबियम जीवाणू आणि पिकांचे गट, तर त्याविषयी आपण माहिती घेऊ. तर आपण पहिल्यांदा जे नाव घेणार ते म्हणजे रायझोबियम जीवाणू आहे आणि त्यानंतर जे ते आहे ते म्हणजे पिकांचं गट. तर पहिला जो आहे तो म्हणजे रायझोबियम मेलिलोटी. तर याचा जो गट आहे तो म्हणजे अल्फा अल्फा गट. त्यामध्ये लसूण, घास, मेथी अशा प्रकारची पिके येतात. दुसरा जो आहे तो म्हणजे रायझोबियम ट्रायफोली. तर याचा जो पिकांचा गट आहे तो म्हणजे बरसीम गट. तर यामध्ये बरसीम हे पीक येतं. तर त्यानंतरचा रायझोबियम जपानिकम हा म्हणजे सोयाबीन गट. यामध्ये सोयाबीन, भुईमुग, चवळी, जूट अशा प्रकारची पिके येतात.
रायझोबियम सायसारी याचा जो गट आहे तो म्हणजे हरभरा गट. यामध्ये हरभरा हे पीक येतात. यानंतरचा तो आहे म्हणजे रायझोबियम लेग्युमिनिसेरम. याचा जो गट आहे तो म्हणजे वाटाणा गट. वा यामध्ये वाटाणा, मसूर अशा प्रकारची पिके येतात. आणि त्यानंतरचा जो आहे तो म्हणजे रायझोबियम फॅझोओलाय, हा म्हणजे घेवडा गट. यामध्ये सर्व प्रकारचे जे घेवडा आहे तर त्याचा यामध्ये समावेश होतो. तर यानंतरचा जो जीवाणू खताचा प्रकार आहे तो म्हणजे निळे हिरवे शैवाल. हे म्हणजे एक हे जे जीवाणू खत आहे हे एक पेशीय सूक्ष्मदर्शी तंतुमय शरीर शरीर रचना असलेली गोड्या पाण्यातील एक स्वयंपोषी पान वनस्पती आहे. तर निळ्या हिरव्या शैवालातील हेटेरोसिस्ट या पेशी नत्र स्थिरीकरण करतात आणि यातील हरितद्रव्यामुळे हे हिरवे दिसते. तर फायकोबिलिनमुळे हे जे शैवाल आहे ते निळे दिसते. तर यांची जी वाढ आहे ती भात शेतीमध्ये सगळ्यात जास्त चांगल्या प्रकारामध्ये होते. तर भात शेतीमध्ये या जे हे जे निळे हिरवे शे शैवाल आहे तर याचे काय फायदे आहेत? तर यामधील हवेतील जे नत्र स्थिरीकरण असतं ते जवळजवळ पंचवीस ते तीस किलो. तर भात शेतीमध्ये निळ्या आणि हिरव्या शैवालाचे काय प्रकारचे फायदे होऊ शकतात तर ते पाहूया. ते म्हणजे हवेतील जे नत्र स्थिरीकरण करून जवळजवळ पंचवीस ते तीस किलो नत्र प्रति हेक्टर एका हंगामात हे मिळवून देतात. तर रासायनिक खतांच्या नत्र मात्रेमध्ये हेक्टरी पंचवीस ते तीस किलो बचत होते. जमिनीत जे अद्राव्य स्वरूपातील स्फुरद असतं तर ते भात पिकास काही प्रमाणामध्ये उपलब्ध होतं. जमिनीत अनेक प्रकारच्या सेंद्रिय पदार्थांची भर पडते आणि जमिनीचा हा पोत हा सुधारतो. तर यानंतर जो जीवाणू खताचा प्रकार आहे तो म्हणजे ॲझोला. ही एक पानवस पानवनस्पती आहे. तर या पान पानवनस्पतीच्या पेशीमध्ये मेचीवर्गीय ॲनाबेना ॲझोली हे हिरवे निरवे शैवाल सहजीवी पद्धतीने वाढते. ही वनस्पती प्रकाश संश्लेषण पद्धतीने अन्न तयार करते. त्याच प्रकारे शैवाल हवेतील नत्र स्थिर करून ॲझोलामध्ये साठवते आणि या ॲझोलामुळे प्रति हेक्टरी वीस ते चाळीस किलो आपल्याला नत्र मिळू शकतं. तर भारतामध्ये ॲझोलाची ॲझोला पिनाटा ही जात सर्वत्र आढळते. तर याविषयी जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर ॲझोलाची शेती कशी करावी तर आपला आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप आम्ही डिस्क्रिप जर तुम्हाला याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर ॲझोलाची शेती कशी करावी तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती पाहू शकता.
तर यानंतरचे जे जीवाणू खतांचा प्रकार आहे तो म्हणजे स्फुरद विरघळणारे जीवाणू, त्याला फॉस्फेट सोल्युबलायझर्स असं म्हणलं जातं. तर काही जीवाणू मातीतील घट्ट स्वरूपातील स्फुरदाचे विघटन करून त्याचे पाण्यामध्ये पाण्यात विद्राव्य स्वरूपात रूपांतर करतात. जमिनीमध्ये बद्ध झालेले स्फुरद जे असते ते पिकांना उपलब्ध करून देतात. परिणामी स्फुरदयुक्त रासायनिक खतांची ही बचत होते. उत्पादनामध्ये जवळपास पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ होते. स्फुरदमुळे कर्बयुक्त पदार्थ तयार करण्याची प्रक्रिया जोमाने होते. पिकांच्या मुळाची जोमदार वाढ होते. पीक फॉस्फरिक ऍसिडच्या रूपाने स्फुरद घेतात आणि काही जीवाणू सायट्रिक आम्ल, लॅक्टिक आम्ल, फ्युमरिक आम्ल फॉस्फेटच्या द्रवात रूपांतर करून पिकास उपलब्ध करून देतात. उदाहरणार्थ बॅसिलस सुडोमोनास हे एक प्रकारचं स्फुरद विरघळणारे जीवाणू आहे. तर स्फुरद विरघळणारे जीवाणू खते वापरल्यास सोयाबीन, भुईमूग, हरभरा व बटाटा या पिकांच्या उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ होते. तर आपण पाहिले की अशा प्रकारचे जीवाणू खते आहेत आणि त्याचे फायदे आपल्या शेतीमध्ये काय होऊ शकतात. तर कोणत्या कोणत्या प्रकारचे आपण जीवाणू ते पाहिलेच आहे. तर याचे जे मुख्य जे फाय म्हणजे फायदे काय होऊ शकतात तर त्याविषयी अजून माहिती आहे. तर जैविक खते वापरल्यामुळे काय फायदे होतात, तर बियाण्याची उगवण असते ती लवकर आणि चांगली होते. पिकांची वाढ जोमदार होते. पिकांची जी रोगप्रतिकारक शक्ती असते ती वाढते. जर जीवाणू खताचं जर वापरलं तर आपल्या पीक उत्पादनामध्ये पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ होते. जीवाणू खतांच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता आणि उत्पादकता ही टिकून राहते. जीवाणू खतांचा जमिनीवर कुठलाही प्रकारचा विपरीत परिणाम होत नाही आणि त्याचप्रमाणे नत नत्र प्रमाण योग्य ठेवून जमिनीचा पोत सुधारतो व नंतरच्या पिकात सुद्धा त्याचा फायदा होतो. जवळपास या खतांमुळे रासायनिक खताची जवळपास पंधरा ते वीस पंधरा ते पंचवीस टक्के प्रमाणामध्ये बचत होते. आणि हे जे जीवाणू खते असतात हे कमी खर्चात, प्रदूषणमुक्त आणि वापरण्यास अत्यंत सोपे असल्यामुळे याचा नक्कीच आपल्या शेतीसाठी फायदा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तर त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. जर अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.